नमस्कार, V A J academy या युट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण धर्मादाय आयुक्तामधील सगळ्या पदांच्या परीक्षांच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत, तर कोणत्या पदाची परीक्षा कोणत्या तारखेला आहे ही सगळी माहिती आपण पाहणार आहोत. कोणत्या तारखेपासून परीक्षा सुरू होणार आहेत, कोणत्या तारखेपर्यंत आहेत, कोणत्या शिफ्टमध्ये कोणता पेपर आहे, अशी डिटेल्समध्ये माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि V A J academy हे आपले युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जर तुम्हाला धर्मादाय आयुक्त ई बुक विकत घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून विठ्ठल जोशी ॲप डाउनलोड करा आणि धर्मादाय आयुक्त ई बुक विकत घ्या. फक्त दोनशे प्लस जी एस टी इतक्या कमी फीमध्ये हे ई बुक उपलब्ध करून दिलेलं आहे. तर या ठिकाणी पहा, Examination schedule and date for new recruitment advertisement एक दोन हजार पंचवीस. त्याच्या खाली काय म्हटलेलं आहे? परीक्षा कधीपासून सुरू होत आहेत? तर चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून परीक्षा सुरू होत आहेत. पहा, चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला शिफ्ट एक मध्ये सिनियर क्लर्क ग्रुप सी चा पेपर आहे. शिफ्ट दोन मध्ये सुद्धा सिनियर क्लर्क ग्रुप सी आणि लिगल असिस्टंट ग्रुप बी चा पेपर होणार आहे. शिफ्ट तीन मध्ये स्टेनोग्राफर लोअर ग्रेडचा पेपर होणार आहे. त्याच्यानंतर पाच नोव्हेंबरला सुट्टी आहे आणि सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला शिफ्ट एक मध्ये इन्स्पेक्टर ग्रुप सी चा पेपर आहे. शिफ्ट दोन मध्ये इन्स्पेक्टर ग्रुप सी चा पेपर आहे. शिफ्ट तीन मध्ये सुद्धा इन्स्पेक्टर ग्रुप सी, त्यासोबत स्टेनोग्राफर हायर ग्रेड यांचा पेपर होणार आहे. सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला शिफ्ट म्हणजे तिन्ही शिफ्टमध्ये इन्स्पेक्टर ग्रुप सी चा पेपर आहे. दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला तिन्ही शिफ्टमध्ये इन्स्पेक्टर ग्रुप इन्स्पेक्टर ग्रुप सी चा पेपर आहे. अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला सुद्धा तिन्ही शिफ्टमध्ये इन्स्पेक्टर ग्रुप सी चा पेपर आहे आणि बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला सुद्धा तिन्ही शिफ्टमध्ये इन्स्पेक्टर ग्रुप सी चा पेपर होणार आहे. तर अशा पद्धतीनं धर्मादाय आयुक्तालयामधील सर्व पदांच्या परीक्षेच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत. सर्वांना परीक्षेसाठी बेस्ट ऑफ लक. या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि V A J academy हे आपले युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you very much.